मस्त थंडी पडायला सुरू झालेली आहे आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उडदाच्या लाडूची रेसिपी आणि ते सुद्धा sugar free. यासाठी आपल्याला लागणार साहित्य आहे साजूक तूप, काजू, बदाम, पेंडखजूर, खारीक, मनुका, उडदाच्या डाळीचं पीठ, खोबरं आणि डिंक. हा डिंक आपल्याला फोडून घ्यायचा आहे. उडदाच्या डाळीचं पीठ करण्यासाठी सर्वप्रथम उडदाची डाळ धुवून घ्यायची स्वच्छ, मग ती वाळत घालायची, नंतर ती भाजून घ्यायची, दहा मिनिटेच भाजून घ्यायची आणि मग गिरणीमधून दळून आणायची. उडदाची डाळ ही अतिशय पौष्टिक असते, म्हणून हे लाडू हिवाळ्यामध्ये आवर्जून खायला हवे. मी इथे सुक्या खोबऱ्याचा किस केलेला आहे, डिंक फोडून घेतलेला आहे आणि काजू बदामाची पावडर करून घेतलेली आहे. जो मी डिंक फोडून घेतलेला होता तो मी आता साजूक तुपामध्ये भाजून घेत आहे. डिंक खाण्याचे शरीराला अनेक फायदे आहेत. डिंक खाल्ल्याने हाडे मजबूत होतात आणि हिवाळ्यामध्ये शरीराला ऊब आणि ऊर्जा मिळते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये लाडू करताना त्यामध्ये डिंक आवर्जून घाला. थोडं थोडं करून मी इथे एक लहान वाटी डिंक भाजून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डिंकाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता, पण डिंक हा उष्ण असल्यामुळे तो जपूनच खावा, कारण जास्त प्रमाणात जर खाल्ला तर त्याचे दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात. खारीकचीसुद्धा मी पावडर करून घेतलेली आहे. आता ज्या कढईमध्ये डिंक भाजलेला होता त्याच कढईत मी परत तूप घालून दळून आणलेलं उडदाचे पीठ भाजून घेत आहे. उडदाचे पीठ ब्राऊन होईपर्यंत आपण छान भाजून घेऊया. जवळपास दहा मिनिट हे पीठ छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे पीठ छान भाजून झालेलं आहे. हे पीठ मी एका ताटात थंड व्हायसाठी काढून घेत आहे. आता त्याच कढईत परत तूप घालून आधी केलेले खोबरं किस आणि ड्रायफ्रूट्स पावडर भाजून घेत आहे. आधी खोबरं किस भाजून घेऊया, कारण त्याला वेळ लागू शकतो. खोबरं किस छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. हे बघा, खोबरं किस छान भाजलेलं आहे. आता मी हे कढईच्या एका साईडला लावून घेत आहे आणि यातच काजू आणि बदाम भाजून घेत आहे. हवा असेल तर तुम्ही हे सर्व साहित्य वेगळं वेगळं किंवा एक एक करूनसुद्धा भाजून घेऊ शकता. आता काजू बदाम भाजून झालेले आहेत, यांना मी खोबरं किसबरोबर एकत्र करून परत एका बाजूला लावून घेत आहे. आता यातच मी खारीक पावडरसुद्धा भाजून घेत आहे. खारीक पावडर आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, फक्त एक ते दोन मिनिट थोडंसं भाजून हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला पहिल्यांदा पाहत असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपीसाठी बघत राहा माझं Gauri's किचन. आता आपण जे उडदाचं पीठ भाजून घेतलेलं आहे त्यात दोन ते तीन चमचे दूध घालायचं आहे. याने लाडू अतिशय मऊ होतात आणि पिठाचा जो दाणेदारपणा आहे नाहीसा होऊन पीठ अतिशय स्मूथ होईल. दूध पिठात छान मिक्स झालं की अर्धा तास झाकून ठेवायचं आणि मुरू द्यायचं. अर्धा तास झालेला आहे आणि पीठ छान मुरलेलं आहे. यात गाठी आहे का बघून घ्यायच्या आणि जर गाठी असतील तर हाताने छान चुरून घ्यायचं, नाहीतर मिक्सरमधून एक वेळ फिरवून घ्यायचं.
चला तर लाडूचं सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. यात मी घालत आहे तळलेला डिंक, खजूर, खजूरचे बिया मी काढून घेतलेले आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, मनुके, भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि खोबरं किस. तुम्ही नोटीस केलंच असणार की आपण यामध्ये साखर अजिबात घातलेली नाही आहे, कारण आपले लाडू हे sugar free आहेत. आता हे मिश्रण छान हाताने एकजीव करून घ्यायचं आणि हवे तसे लहान किंवा मोठ्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे. याच आठवड्यात मी उडदाची पिठाची आणखीन एक Winter special recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या रेसिपीचा अपडेट मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. इतर Winter special लाडूची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही जाऊन बघू शकता. साखर न घालतासुद्धा लाडू बघा किती छान वळले जात आहेत. पण जर तुम्हाला हवं असेल तुम्ही गूळ किंवा साखर घालू शकता. तुम्ही बघू शकता लाडू अजिबात ड्राय नाही झालेले आहेत आणि कमी तुपातसुद्धा आपण किती छान लाडू तयार केलेले आहेत. प्रत्येक वेळेस लाडू बांधताना आपल्याला छान चुरून चुरून हा लाडू बांधायचा आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. असेच आणखी छान छान रेसिपीसाठी बघत राहा Gauri's kitchen.